बघा, आज आपण बोंबील फ्राय बनवली आहे, तर किती छान दिसती. चला आपण आता ह्याची रेसिपी पाहूया. हे बोंबील आहेत, हे अर्धा किलो बोंबील घेतलेत मी आणि त्यासाठी मसाला घेतलाय, घरचा मसाला आहे, हळद आहे, धने पावडर आहे, मीठ आहे, रवा आहे आणि गव्हाचं पीठ आहे आणि लिंबू घेतलंय. आता हे बोंबील आहे, हे आपण कपडा घ्यायचा, त्या कपड्यावरती असं लाईनीत ठेवायचे आणि ह्यातलं पाणी आहे ना ते शोषून काढायचं आणि कोरडे करायचे. ह्यातलं पाणी निघतं सगळं. मग हे पाणी काढलं की मग बोंबील आपले कडक होत्यात. हे एक अर्धा एक अर्धा तास ठेवायचं, ह्याच्यावर जड काय ओझं ठेवायचं, पाटा वगैरे जड ठेवलं ना मग पाणी त्याचं नितळून जातं. हे बघा, आता आपले बोंबील चांगले सुकले, सगळं पाणी शोषून घेतलंय. असं कॉटन असं कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवलं ना की मग पाणी सगळं शोषून घेतं. आता आपण हे करायला, आता आपण ह्याला ह्याच्यात हळद टाकू. आता आपण मीठ टाकू. ह्याला चांगलं हळद मीठ लावून घेतलं की मग आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकू. आणि आपला मसाला, मी घरचा मसाला केलाय तो टाकू. चांगलं लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं आणि मग आता ह्याला लावायला आपण कोटिंग करू. आता हे आपला गव्हाचं पीठ आणि मीठ टाकलं, ह्याच्यात रवा, थोडस वरून कोटिंग यायसाठी थोडस पावडर टाकली.
तर लिंबू पिळून घेते. थोडस ओलसर होईना, लय सुक्क झाले, लिंबू पिळल्या थोडस. का आपला आता तेल तवा ठेवलाय, आता त्याच्यावर तेल टाकले दोन चमचे. आता तापला की आपण हे मच्छी तळायला घेऊ. तेव्हा काय बोंबील असा घ्यायचा आणि असं कोटिंग करायचं त्याच्यावरती असं चांगलं. असं केरून ठेवलं म्हणजे चांगलं त्याला हे लागतं केलेलं आपलं कोटिंग. दोन चार करून घ्यायचे, म्हणजे एकदम टाकले की. बघा आता आपले बोंबील छान झाले ते एका बाजूनी, आता दुसऱ्या बाजूनी आपण पलटी करू. आता ह्या बा ह्या बाजूनी झाले, आता दुसऱ्या बाजूनी शेकून घ्यायचं. असंच छान कडक होतात, बारीक आहेत ना तर ते कडक होतात चांगले. बघा आता आपले बोंबील कसे झाले कडक. काय बघा दुसरी बाजू पण चांगली भाजली. आता आपण परत त्या बाजूलाच टाकू थोडस. त्या बघा चांगले भाजून झाले की नाही. आता हे आपण एका साईडला घेऊया आणि आपण आता दुसरे टाकते. बघा आता आपले बोंबील कसे छान कडक झाले, तर शेकून पण छान झाले झाले ना, लालसर दिसतात की नाही, कडक दिस झाले चांगले. कशी वाटली आता आपली रेसिपी? मग करा आता ह्याच्यावर क्लिक आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते.